Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कार्वेमधील या व्यक्तीसोबत घडला धक्कादायक प्रकार. अनेक वर्षांपासून होतंय शोषण, न्याय देण्याची मागणी.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
कार्वे येथील विकास जाधव हे गेल्या अनेक वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत असून त्यांचे अनेक जणांकडून शोषण केले जात आहे. त्यांनी पोलीस ठाण्यासह प्रशासनाच्या पायऱ्या झिजवल्या, परंतु त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. न्याय मिळत नसल्याने त्यांनी माध्यमांचं दार ठोठावलं आहे. लवकरात लवकर न्याय न दिल्यास आंदोलनाचा गंभीर इशारा त्यांनी दिला आहे. कार्वे येथील विठ्ठल जाधव यांच्या जमिनीतून वीज वाहिनी गेलेली आहे. ही वीज वाहिनी काही अंतरावरच असल्याने त्यांचे मोठं नुकसान होतंय. वेळोवेळी पवनचक्की, महावितरण कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांनी तक्रारीही दाखल केल्या आहेत, परंतु संबंधित विभाग हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. या प्रकरणात त्यांच्या आईलाही दुखापत झाली आहे. त्यामुळे लवकरात लवकर मला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझं नाव विकास तानाजी जाधव, गाव कार्वे. माझे शेतजमीन गट नंबर 959चा 1 मधून वेस्टॉस पवन ऊर्जा प्रकल्पाचे फीडर नंबर 11, 12 आणि 13 अशी विद्युत वाहिनी गेलेली आहे. तर सदर विद्युत वाहिनी 8, 10, 12, 15 फुटावरून आहे. जमिनीपासूनचं अंतर त्याचं एवढं कमी आहे. सतत येऊन माझं आतापर्यंत 5 ते 6 वेळा जळीत झालेला आहे, अपघात झालेले आहेत. अपघातात माझी आई एक वेळेस जखमी झालेली आहे, माझी पत्नी एक वेळेस जखमी झालेली आहे. दोघे अद्यापही उपचार घेत आहेत. मी सतत पाठपुरावा करून पोलीस स्टेशन असेल, महावितरण असेल, महापारेषण असेल किंवा वेस्टॉस असेल, मी सगळीकडं दाद मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठेही मला दाद त्याचा न्याय मिळालेला नाही. मी 2016पासून मी एक दाद मागण्याचा प्रयत्न करतोय. 2022 साली याचा पंचनामा झालेला आहे. पंचनाम्यात सदर लाईन ही धोकादायक, अत्यंत धोकादायक असल्याबाबतचा निष्कर्ष काढलेला आहे. तरीही अद्याप त्याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. तदनंतर विद्युत निरीक्षक विद्युत निरीक्षण निरीक्षक मिरज यांनी सदरचा आदेश काढूनही कोणताही त्याच्यावर 26/8/2024 रोजी हा निर्णय दिलेला असतानाही अद्यापही 3 महिने उलटून गेले तरी कोणताही निर्णय याच्यावर पारेषण अथवा विद्युत वितरणच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा वेस्टॉस कंपनीच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यावर निर्णय घेतलेला नाही. सदर वाहिनी अत्यंत धोकादायक असून जीवितहानी केव्हाही होऊ शकते. याला सर्वस्वी जबाबदार वेस्टॉस विंड टेक्नॉलॉजी आणि महावितरणचे सर्व अधिकारी राहतील. सदर लाईन 15 दिवसात नाही बंद केली तर मी माझ्या कुटुंबासह समवेत मी तहसीलदार ऑफिस समोर मी आमरण उपोषणास बसेल.
गेली अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणी न्याय मागताय. महावितरण कंपनीकडे गेला, पवनचक्की कंपनीकडे गेला, पण त्यांनी काय सांगितले? एकमेकावर ढकललं नाही.
नाही, ते याच्या संदर्भात मला 2 पत्र अशी वेगवेगळी दिली. महावितरणनं असं पत्र दिलं की सदर लाईन हे पत्र दिलं की इथं स्पष्ट लिहिलं की सदर लाईन ही महावितरणच्या मालकीची आहे. तर मला 9 ऑक्टोबर 2024ला 9 ऑक्टोबर 2024ला असं दिलं की सदर लाईन ही महावितरणला हँडवर्कच झालेली आहे, सदर लाईन ही वेस्टॉसच्याच मालकीची आहे.
अधिकारी काय म्हटले मग?
अधिकारी आजही टोलवाटोलवीचे उत्तर देत आहेत, माझा आमचा त्याच्याशी संबंध नाही. महावितरणवाले सांगतायत की आमचा त्याच्याशी संबंध नाही, पारेषणवाले सांगतायत त्याचा संबंध वेस्टॉसचे आहे. वेस्टॉसच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते तुम्ही पारेषणवाल्यांच्याकडे किंवा वितरणवाल्यांच्याकडे चौकशी करा.
पोलीस स्टेशनला पण तुम्ही गेला होता, तिथं काय सांगितलं?
पोलीस स्टेशननी त्यांचे काम केलेलं आहे. त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नोटीस काढून त्यांनी मला हे पत्र दिलं की सदर वेस्टॉस लाईन वेस्टॉसचे आहे, असं वेस्टॉस विंड टेक्नॉलॉजीचे आहे, याबाबतचं पत्र दिलेलं आहे मला त्यांनी.
किती साली ही लाईन बसवण्यात आली?
2006-7ला.
तुम्ही तक्रार कधी केली?
2012 पासून करतोय.
त्यावेळेला किती फूट अंतर होतं ज्यावेळेस बसवलं?
त्यावेळेस जेवढं होतं तेवढंच आजही आहे. त्या 2011 पासूनच लाईन शॉर्ट होते, अद्याप कोणतीही दुरुस्ती नाही, लाईन आहे अशी आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.